रोहित पवार यांनी ajit pawar यांच्यावरती खळबळजनक असे आरोप केलेले आहेत. प्रचारासाठी गुंडांच्या माध्यमातून ajit pawar यांचा दबाव असल्याचा एक गंभीर आरोप रोहित पवार यांनी केलाय. गुंडांकडून अजित पवारांच्या प्रचारासाठी फोन येत असल्याचा आरोप रोहित पवार यांनी केल्याचं कळतंय.
गुंडांच्या माध्यमातून शहरी भागामध्ये दिली जाते. काही गुंडांना यादी दिली गेली आहे की जे सुप्रियाताईंचा प्रचार करतात आणि गुंड त्यांना फोन करतात आणि म्हणतात, या इलाक्यामध्ये शांतपणे राहायचं असेल तर मग तुम्ही अजितदादांचा प्रचार करा, नाहीतर आम्ही तुम्हाला बघतो. मग हे तिन्ही चारी प्रकार हे या परिसरासाठी नवीन आहेत. पण दुर्दैव असं की अजितदादांचे जे काही पदाधिकारी आहेत या सर्व गोष्टींचा वापर करतायत दडपशाही वाढवण्याचा. पण ही गोष्ट सामान्य लोकांना आवडत नाही, नागरिकांना आवडत नाही. उलट आमचं असं मत आहे, हे जेवढं वाढ होतील तेवढं लीड सुप्रियाताईंचं वाढेल.